नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन साजरा करण्यामागे त्याचे काय कारण आहे, तसेच हा ध्वज दिन कसा साजरा केला जातो, याचा इतिहास काय आहे, याबद्दल आज आपण अधिक माहिती जाणून घेऊया. तसेच भारताचा सध्याचा राष्ट्रध्वज कसा तयार झाला आणि आधीचे 5 ध्वज कसे होते याविषयी माहिती जाणून घेऊ. भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन हा दिवस शहीदांच्या आणि देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 7 डिसेंबरला साजरा करण्यात येतो. हा दिवस आपल्या देशातील सर्व सैनिकांना समर्पित आहे. देशबांधव या दिवशी शहीद सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन गेल्या अनेक वर्षांपासून भारतातील सैनिक, नौसैनिक आणि वायुसैनिकांचा सन्मान करण्यासाठी साजरा करण्याची परंपरा आहे. सशस्त्र सेनेच्या 3 शाखा म्हणजेच भारतीय सैन्य दल, भारतीय वायुसेना आणि भारतीय नौसेना यांच्या वतीने राष्ट्रीय सुरक्षेप्रती आपल्या प्रयत्नांचं प्रदर्शन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. सैनिक म्हणजे कोणत्याही देशाची सर्वात मोठी संपत्ती असतात आणि ते देशाला सुरक्षित आणि अखंड ठेवण्यासाठी ते महत्त्वाची भूमिका बजावतात. दरवर्षी 7 डिसेंबरला भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन साजरा करण्यात येतो. परंतु अनेक लोकांना याचं कारण माहीत आणि इतिहास माहीत नसेल. या संदर्भात इतिहास आणि अधिक माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण इतिहास जाणून घेऊया. 28 ऑगस्ट 1949मध्ये भारताच्या तत्कालीन संरक्षण मंत्र्याच्या नेतृत्वात एक समिती तयार करण्यात आली. समितीने निर्णय घेतला की ध्वज दिन दरवर्षी 7 डिसेंबर रोजी साजरा करण्यात येईल. नागरिकांमध्ये लहान झेंड्यांचं वितरण करून ह्या बदल्यात सैनिकांसाठी निधी जमा करणं हा भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन साजरा करण्यामागील मूळ हेतू होता. देशासाठी लढणाऱ्या सशस्त्र दलातील जवानांच्या कुटुंबाची काळजी घेणे ही भारतातील नागरिकांची जबाबदारी आहे, असे मानल्यामुळे ध्वज दिनाला अधिक महत्त्व प्राप्त झाले. 7 डिसेंबर या दिवशी देशातील जनता आणि इतर सामाजिक संस्था ध्वज वाटप करून निधी जमा करतात. या निधीचा वापर देशाचे रक्षण करताना धारातीर्थी पडलेल्या वीर जवानांच्या पत्नीच्या आणि मुलांच्या, माजी सैनिकांच्या कल्याणासाठी केला जातो. जिल्हा सैनिक बोर्ड शाळा, कॉलेज आणि विविध संस्थांच्या मदतीने निधींची रक्कम गोळा करते. निधी देणाऱ्यांना लाल, आकाशी आणि गडद निळ्या रंगांमध्ये असलेले छोटे ध्वज वाटले जातात. हे ध्वज 3 रंग म्हणजे जिल्हा सैनिक बोर्ड, राज्य सैनिक बोर्ड आणि केंद्रीय सैनिक बोर्ड या सशस्त्र दलांचे प्रतीक आहे. आता आपण पाहूया भारताच्या सध्याचा राष्ट्रध्वज कसा तयार झाला आणि आधीचे 5 ध्वज कसे होते. भारताच्या तिरंगा झेंड्यातला सगळ्यात वरचा केशरी पट्टा हा शौर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. मधला पांढरा पट्टा शांती आणि सत्याचं प्रतीक आहे. त्यावर असलेल्या निळ्या रंगाचं धर्मचक्र गतीचं द्योतक आहे आणि हिरवा रंग सुजलाम सुफलाम ऐश्वर्याचं प्रतीक आहे. शाळेत असताना आपण सगळेच जण भारताच्या तिरंगी ध्वजाबद्दल हे शिकलोय. पण आज दिसणारा तिरंगा ध्वज येण्यापूर्वी भारताने 5 ध्वज पाहिले. पारतंत्र्यापासून ते स्वतंत्र भारत अस्तित्वात येईपर्यंत भारताचे झेंडे कसे बदलत गेले तो प्रवास आपण पाहणार आहोत. 1. 1906 कलकत्ता. 1906 साली स्वीकारलेला तिरंगी ध्वज भारताचा पहिला झेंडा मानला जातो. 7 ऑगस्ट 1906ला तत्कालीन कलकत्त्याच्या पारसी बागान स्क्वेअरमध्ये हा झेंडा फडकावला गेला. लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन रंगाचे तीन पट्टे, मध्यभागी वंदे मातरम हे शब्द आणि लाल पट्ट्यावर चंद्र सूर्य तर हिरव्या पट्ट्यावर 8 कमळ असा हा झेंडा होता. 2. 1907 जर्मनी. भारताचा दुसरा झेंडा मादाम भिकाजी कामांनी जर्मनीच्या स्टुटगार्टमध्ये 1907 साली झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत फडकावला होता. मादाम कामा या भारताबाहेर राहून भारतातील ब्रिटिश राजवटीविरुद्ध काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी एक होत्या. 1936 साली त्या भारतात परत आल्या तेव्हा त्यांनी हा ध्वज भारतात आणला. या झेंड्याचा वरचा पट्टा हिरवा, मधला पट्टा पिवळा तर खालचा पट्टा केशरी होता. केशरी पट्ट्यावर चंद्र सूर्य होते तर हिरव्या पट्ट्यावर 8 तारे होते, जे भारताच्या तेव्हाच्या 8 प्रांतांचं प्रतीक मानले जातात. पहिल्या ध्वजाप्रमाणेच मधल्या पट्ट्यावरही वंदे मातरम ही अक्षरं होती. 3. 1917 साली होमरूल चळवळीनंतरचा झेंडा. 1917 साली लोकमान्य टिळक आणि डॉ. ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली होमरूल चळवळ वेग घेत होती. या चळवळीदरम्यान या दोन नेत्यांनी भारताचा तिसरा झेंडा फडकवला. या झेंड्यावरचे रंग आणि पट्टे काहीसे बदलले होते. या झेंड्यावर 5 लाल आणि 4 हिरवे पट्टे एकाआड एक या पद्धतीने होते. यापूर्वीच्या झेंड्यांप्रमाणे यावर कमळ नव्हते. उलट यावर 7 तारे होते. हे 7 तारे आकाशात दिसणाऱ्या सप्तर्षींच्या आकृतीप्रमाणेच झेंड्यावरही काढले होते. 1918 साली लोकमान्य टिळकांनी होमरूलच्या काही स्वयंसेवकांबरोबर हा झेंडा हाती घेतलेला फोटोत पाहायला मिळतो. 4. 1921 आंध्र प्रदेश. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि 1920 सालापर्यंत आधी टिळक आणि नंतर महात्मा गांधींच्या नेतृत्वात भारताच्या स्वातंत्र्याची मागणी जोर धरत होती. 1921 साली आंध्र प्रदेशातील बेझवडा म्हणजे सध्याच्या विजयवाडामध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं. पिंगळी व्यंकय्या या काँग्रेस कार्यकर्त्याने एक झेंडा तयार करून तो महात्मा गांधींना दाखवला. पिंगली व्यंकय्या हे आफ्रिकेत ब्रिटिश लष्करात होते तेव्हा त्यांची आणि गांधीजींची भेट झाली होती. पिंगळी व्यंकय्या यांनी तयार केलेल्या झेंड्यात लाल आणि हिरवे असे दोनच रंगाचे पट्टे होते. हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्माचं ते प्रतीक होतं. गांधीजींनी इतर सर्व धर्मांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी यात पांढऱ्या रंगाचा पट्टा समाविष्ट करायला सांगितला आणि देशाची प्रगती दाखवण्यासाठी चरख्याचं चिन्हही या झेंड्यात घेतलं गेलं. 1923 साली मे महिन्यात नागपूरमध्ये ब्रिटिश सत्तेविरोधात शांततामय मोर्चे निघाले. यावेळी हजारो मोर्चेकरी हा झेंडा घेऊन चालत होते. यावेळी शेकडो निदर्शकांना अटक केली गेली होती. 5. 1931 तिरंगी झेंडा आणि चरखा. एव्हाना भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचं नेतृत्व पूर्णपणे काँग्रेसकडं होतं. 1929 साली काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराजचा ठराव संमत झाला होता. 1931 साली आज आपण पाहत असलेल्या झेंड्यात असलेली रंगांची रचना अस्तित्वात आली. काँग्रेस पक्षाने केशरी, पांढरा आणि हिरवा पट्टे असलेला आणि त्यावर मध्यभागी चरखा असलेला झेंडा एक ठराव संमत करून स्वीकारला. हाच काँग्रेस पक्षाचाही झेंडा होता. आतापर्यंत झेंड्यातील रंगांकडे विविध धर्मांचं आणि गटाचं प्रतीक म्हणून पाहिलं जात होतं. पण या ठरावाने या रंगांचा धर्माशी असलेला अर्थ काढून टाकला. 6. 1947 आजचा तिरंगा. 1947 साली घटना समिती स्वतंत्र भारताच्या कारभारासाठीचा व्यापक आराखडा तयार करत होती. स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असावा हा प्रश्नही घटना समितीत चर्चेला आला होता. 1931 साली स्वीकृत झालेला झेंडा या समितीने फक्त एक बदल करून स्वीकारला. चरख्याच्या जागी सारनाथच्या अशोक स्तंभावर असलेलं धर्मचक्र आलं. परदेशात भारताच्या स्वातंत्र्याची मागणी असताना, भारतात ब्रिटिशांविरुद्ध आवाज उठवताना आणि प्रत्यक्षात 15 ऑगस्ट 1947ला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताच्या स्वातंत्र्याची ग्वाही देताना भारतीयांनी झेंडा अभिमानाने फडकवला.
पण 26 जानेवारी 2002ला भारताच्या ध्वजसंहितेत बदल करून सर्व सैनिकांना आपल्या घरांवर, कार्यालयांवर किंवा कारखान्यांवर वर्षाच्या कुठल्याही दिवशी झेंडा फडकवण्याची परवानगी देण्यात आली. अट फक्त एकच की झेंड्याचा अवमान होऊ नये त्यासाठी काही अटी घातल्या. त्या सर्व अटींचं पालन केलं जावं. झेंडा कशासाठी वापरता येत नाही? भारताची ध्वजसंहिता सांगते. 1. वेशभूषा, कपडे, सांप्रदायिक फायद्यासाठी झेंड्याचा वापर करू नये. तो कोणत्याही ऋतूत शक्यतो सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फडकवला जावा. 2. झेंड्याचा जमिनीला स्पर्श होऊ दिला जाऊ नये किंवा तो पाण्यात भिजवू नये. गाड्या, होड्या, विमान यांच्या टपावर किंवा पाठीमागे तो बांधू नये. 3. राष्ट्रध्वजापेक्षा अधिक उंचीवर दुसरा झेंडा फडकवू नये. झेंड्यावर कोणतीही वस्तू, चिन्ह, फुलं, हार ठेवू नयेत. पण राष्ट्रीय उत्सवांच्या दिवशी ध्वजवंदनापूर्वी झेंड्यात फुले ठेवण्यास परवानगी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.